नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात जी आर आलेला आहे. तर काय आहे या जी आरमध्ये ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा जी आर बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर काय आहे या जी आरमध्ये? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. चारशे दहा पॉईंट तीस कोटी म्हणजेच चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, हा जो काही ऑक्टोबर महिन्याचा निधी आहे तो तुम्हाला सर्व लाभार्थ्यांना, ज्यांची के वाय सी झाली असेल त्यांनासुद्धा, ज्यांची नसेल झाली त्यांनासुद्धा ऑक्टोबर महिन्याचा जो काही निधी आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला दिला जाईल. धन्यवाद.